नमस्कार, मी Namdev Patil, Agrosol farm product LLP company Nashik इथून. आज आपण योगेश कौतिक भदाने, मुक्काम पोस्ट खिरमानी, तालुका बागलान, जिल्हा नाशिक येथे आलेलो आहोत. योगेश भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आपण द्राक्ष शेती किती वर्षापासून करताय आणि तुम्हाला एकूण तुमचं द्राक्ष हे किती क्षेत्र आहे?
आमचं द्राक्ष शेती ही 10 वर्षापासून चालू आहे.
हां.
त्यानंतर द्राक्ष क्षेत्रफळ 1.5-1.75 एकर असेल, 1.5 एकर.
1.5 एकर.
हां.
हां, बरं. काय तुम्ही आता म्हणजे 10 वर्षापासून शेती करताय तुम्ही, आज आपला क्रॉप प्रोटेक्ट पेपर टाकलेला आहे, तर तुम्हाला काय फरक वाटतो ओपन फील्डमध्ये आणि अंडर कल्टिवेशन म्हणजे आच्छादनाखाली तुम्हाला काय फरक वाटतो?
फरक असा की जे ओपनमध्ये जो जास्त पाण्यामुळे करपा येत होता तो येत नाही.
हं. हं, हं,
प्लस ती डावणी येत होती, ती डावणी येत नाही.
बर.
आणि झाडाला जे लस्टर आहे ते चांगल्या पद्धतीने येतं.
हं, बर.
जे हार्मोनचे डाग आहेत ते येत नाही.
हं, हं.
आणि पेस्टिसाईड हे कमी लागतं.
पेस्टिसाईड तुमचं कमी व्हायला लागतं.
कमी लाग.
बरं, मग जसं ओपनच्या तुलनेमध्ये तुम्हाला किती पर्सेंटेजमध्ये कमी लागतं?
तरी सरासरी 100मध्ये 25% पेस्टिसाईड कमी लागतं.
म्हणजे साधारण 75% याच्यामध्ये लागतं तर त्याच्यामध्ये 100%, बरोबर ना?
हां, हो.
ठीक, बरं. <coughs> तुम्हाला जसं आता तुम्ही पेपर टाकला, पेपर टाकल्यानंतर तुम्हाला छाटणी घेताना तुम्हाला काय असं फरक वाटले, काय वेगळं काय वाटलं असं ओपन याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये?
छाटणी घेताना ह्या वर्षी क्रॉप कवर टाकत असताना म्हणजे फेलपूट आलेली होती प्लॉटची, तेव्हा टाकलेला अर्धा प्लॉट पाऊस आला.
हां. बर. हां हां.
जो टाकलेला प्लॉट होता त्याची ग्रोथ एकदम जोरात होती आणि जो टाकलेला नव्हता त्याची ग्रोथ मागे होती.
हां. बर. हां.
कमीत कमी 2-3 दिवसाचा डिफरन्स दिसत होता.
मागे होते, डिफरन्स दिसत होता.
हो.
पण छाटणी एकाच दिवशीची आहे सगळी, छाटणी एकाच दिवशीची, पण तुम्ही ज्या अर्ध्या प्लॉटला पेपर टाकला त्याला ते ग्रोथ होते, म्हणजे तो पुढं निघत होता.
एकाच दिवशीची त्याला ग्रोथ होती. हां, तो 2 दिवस पुढं चालत होता,
बर. आणि पाठीमागचा जो म्हणजे जे फुट मागे चालत होता ज्याला, बर.
2 दिवस मागे चालत होता. ज्याला पेपर टाकला नव्हता तो 2 दिवस मागे चालत होता.
अजून काय फरक वाटले तुम्हाला?
अजून पाणी वगैरे तर काही पावसाळाच आहे, पण तरी माझा अंदाज आहे की पाण्याचा ताण सहन करू शकतो.
सहन करू शकतो.
हां, पाणी कमी लागू शकतं, पेस्टिसाईड कमी लागतं.
बर. हां.
बाकी जास्त पाऊस असला तर बेनिफिट एकदम बेस्ट आहेत.
तुमचं अपेक्षित उत्पन्न किती आहे आता ह्याच्यामध्ये? तुम्ही आता मला वाटतं लोड बऱ्यापैकी तुमचं चांगलं आहे आणि तुमचं नियोजन पण चांगलं आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्ही काय सांगू शकाल?
एकरी उत्पन्न माझा अंदाज आहे 10 ते 12 टन.
10 ते 12 टन निघू शकतं.
निघू शकतं. निघू शकतं.
अगदी म्हणजे काही टेन्शन न घेता.
टेन्शन न घेता.
बरं, काय इतर शेतकऱ्यांना तुम्ही सांगू शकाल तुमचं ह्याच्यामध्ये? आता तुम्ही आता पाटे प्लास्टिक म्हणजे एक वर्ष झालं तुम्हाला टाकून, हा सीझन तुमचा पहिला आहे.
पहिला आहे.
तर तुम्ही काय शेतकऱ्यांना सांगू शकाल?
शेतकऱ्यांना एवढंच सांगू शकतो की बुवा, इतका खर्च करतो आपण, पेस्टिसाईडला खर्च करतो, त्यानंतर या इरिगेशनला खर्च करतो, मजुरीला, ट्रॅक्टर वगैरे त्यांना खर्च करतो, औषधांना, पेस्टिसाईडलाच खर्च करतो बा.
मजुरी आहे, ट्रॅक्टर वगैरे सगळं. औषधाला खर्च.
तर याच्यामुळे पेस्टिसाईड बी कमी लागणार आहे आणि जे ग्रोथ आहे मालाची, जे लस्टर आहे मालाला, ते एकदम बेस्ट येणार आहे. आणि जो करपा झालं, झांतोमोनस झालं, डावणी झालं, हे याच्यापासनं बचाव होणार आहे.
बचाव होणार आहे.
आणि पावसापासनं हे रोग येतातच. जास्त पावसाळा राहिला
तर ते काहीच हाताला लागत
काहीच लागत नाही हाताला. त्याच्यामुळे पेपर टाकला गेला पाहिजे माझं म्हणणं. क्रॉप कव्हरचा हा बेनिफिट चांगला आहे.
म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना तसं आवाहन करू शकाल का?
मग करू शकतो.
<laughs> सांगा, शेतकऱ्यांना सांगा तुमच्या भाषेत.
ज्यांना पण वाटत असेल आपल्या प्लॉटला जास्त करपा, डावणी, भुरी याचा प्रादुर्भाव जास्त होत असेल किंवा पाणी कमी असेल, यावर्षी पावसाळा जास्त होता म्हणून मग सांगत नाही, ज्या वर्षी पावसाळा कमी राहिला, पाणी कमी असेल, पेस्टिसाईडचा खर्च जास्त होत असेल, त्यांनी पेपर टाकायला काय हरकत नाही. आणि पेपरचा एक बेनिफिट आहे, A1 quality माल बनतो. मालाला कोणताही प्रकारचा डाग वगैरे काही नसतो, करपा, डावणी, भुरी हे येत नाही. पेस्टिसाईड कमी लागतं.
ओके, धन्यवाद. आज आपण योगेश कौतिक भदाने यांच्या प्लॉटमध्ये अतिशय सुंदर मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे. योगेश भाऊ, तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दिवाळीच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
तसंच हा तुमचा सीझन आणि प्रत्येक सीझन तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारचं तुमचा माल बनवून तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळो, हीच आमची शुभेच्छा आमच्या कंपनीतर्फे.